थेऊरचे चिंतामणी गणपती मंदिर हे पुण्यापासून पंचवीस किलोमीटर म्हणजेच सोळा मैल अंतरावर असलेल्या गणपती पंथानुसार सर्वोच्च देव गणेशाला समर्पित एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्र राज्यातील अष्टविनायकातील मोठ्या आणि अधिक प्रसिद्ध गणेश मंदिरांपैकी एक आहे. मंदिराच्या कथेत भगवान गणेशने आपल्या भक्त कपिल ऋषींसाठी लोभी राजा गणाकडून इच्छापूरक रत्न चिंतामणी कसे मिळवले आणि थेऊरमध्ये त्यांचे ध्यान करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या अस्वस्थ मनाला ते कसे शांत करतात याचे वर्णन आहे. हे मंदिर गणपती संत मोरय गोसावी म्हणजेच तेराव्या ते सतराव्या शतकादरम्यान यांच्याशी संबंधित आहे. जरी हे मंदिर प्राचीन काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते, तरी मंदिराची सध्याची रचना त्यांनी किंवा त्यांच्या वंशजांनी बांधली होती. चिंतामणी मंदिर पेशवे शासकांसाठी, विशेषतः माधवराव प्रथम सतराशे पंचेचाळीस ते सतराशे बहात्तर आध्यात्मिक आकर्षण होते, ज्यांनी मंदिराच्या रचनेत नूतनीकरण केले आणि त्यात भर घातली. स्थान कुठे आहे? थेऊर हे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात भीमा नदी आणि मुळा मुठा नदीच्या संगमाजवळ आहे. धार्मिक महत्त्व. अष्टविनायक सर्किटमधील पाचव्या मंदिरात थेऊरला भेट देण्याची शिफारस केली जात असली तरी मोरगावनंतर थेऊरला यात्रेकरू सहसा दुसऱ्या क्रमांकावर येतात, कारण हा मार्ग अधिक सोयीस्कर आहे. मुद्गल पुराणात असे म्हटले आहे, गण किंवा गुण किंवा गणसूर हा राजा अभिजित आणि त्याची पत्नी गुणवती यांचा मुलगा होता. एक बलवान परंतु लोभी आणि उग्र डोक्याचा योद्धा राजा गण गणेशाचे वडील शिव यांना त्यांच्या उपासनेने प्रसन्न करतो. शिव गणाला स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांचे राज्य प्रदान करतो आणि असा आदेश देतो की गणाला तीन गुणांपैकी कोणत्याही गुणाने मारता येणार नाही. एकदा गण आणि त्याचे संपूर्ण कुटुंब कपिल ऋषींच्या आश्रमात पोहोचते, ज्यांच्याकडे इच्छापूर्ती रत्न चिंतामणीचा मालक होता. कपिल राजकुमार आणि त्याच्या सैन्याला रत्नाच्या मदतीने तयार केलेले स्वादिष्ट अन्न देतो. लोभी राजकुमार रत्न मिळवण्याची इच्छा करतो, परंतु ऋषी नकार देतात. तथापि गण ते ऋषींकडून हिसकावून घेतो. गणेशाचा भक्त कपिल गणेशाला रत्न परत मिळविण्यासाठी प्रार्थना करतो. गणाच्या स्वप्नात गणेश त्याच्या सैन्यासह प्रकट होतो, त्याच्या सैनिकांपैकी एक गणाचे डोके कापतो. गण जागा होतो आणि ऋषींना मारण्याच्या उद्देशाने आपल्या सैन्यासह कपिलाच्या आश्रमाकडे जातो. अभिजित आपल्या मुलाला परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो आणि चिंतामणीला ऋषींकडे परत पाठवण्याचा सल्ला देतो, परंतु व्यर्थ जातो. गण आश्रमाचा नाश करण्यास सुरुवात करतो. गणेशाची शक्ती देवी सिद्धी प्रकट होते आणि एक हजार सशस्त्र योद्धा लक्षा निर्माण करते, जी गणाच्या सैन्याचा नाश करते, तर गणेश स्वतः गर्विष्ठ राजपुत्राचा शिरच्छेद करतो. गणेश कपिलला रत्न परत करतो, तथापि ऋषी रत्नाऐवजी त्याचा स्वामी निवडतो. म्हणून गणेश कपिलासह थेऊरमध्ये राहतो, रत्न चिंतामणीचे नाव घेतो. थेऊर मंदिराला मराठा साम्राज्यातील ब्राह्मण पेशवे शासकांकडून शाही संरक्षण मिळाले. गणेशाला त्यांचे कुलदैवत म्हणून पूजणारे पेशवे जमीन आणि किंवा रोख रक्कम दान करत आणि या गणेश मंदिरांमध्ये, विशेषतः थेऊर आणि मोरगावमध्ये भर घालत.
थेऊर मंदिर हे पेशव्यांचे, विशेषतः माधवराव प्रथम यांचे आध्यात्मिक आकर्षण राहिले आहे. मंदिराचे नूतनीकरण करणारे माधवराव कोणत्याही युद्धात सहभागी होण्यापूर्वी आणि युद्धानंतर युद्धातील यशाबद्दल आभार मानण्यासाठी भेट देत असत. माधवरावांनी त्यांचे शेवटचे दिवस मंदिराच्या परिसरात घालवले. त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या अत्यंत आजाराच्या काळात माधवरावांनी त्यांना दुधाचा बारमाही अभिषेक करून प्रभूला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. पेशवे बाजीराव प्रथम यांचे भाऊ आणि लष्करी सेनापती चिमाजी अप्पा यांनी एक मोठी युरोपियन घंटा दान केली, जी अजूनही मंदिरात लटकत आहे. वसई किल्ला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी पोर्तुगीजांकडून युद्धातील लूट म्हणून ती मिळवली होती. सध्या हे मंदिर चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या ताब्यात आहे, जे मोरगाव आणि सिद्धटेक अष्टविनायक मंदिरांचे देखील व्यवस्थापन करते. आर्किटेक्चर अष्टविनायक मंदिरांपैकी मोठ्या आणि अधिक प्रसिद्ध म्हणून वर्णन केलेले मंदिराचे उत्तरेकडील मुख्य प्रवेशद्वार मंदिराच्या आकाराच्या तुलनेत तुलनेने लहान आहे, तथापि चिंतामणी गणेशाचे मध्यवर्ती प्रतीक पूर्वेकडे तोंड करून आहे. मंदिरात लाकडी सभामंडप आहे, जो माधवरावांनी बांधला होता. हॉलमध्ये काळ्या दगडाचा पाण्याचा कारंजे देखील आहे. गणेशाला समर्पित मध्यवर्ती मंदिराव्यतिरिक्त मंदिर संकुलात अनेक लहान मंदिरे आहेत. महादेव मंदिर, विष्णू, लक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर ई. मंदिराच्या मागे पेशवे वाडा आहे, पेशवे राजवाडा. एकेकाळी माधवरावांचे निवासस्थान असलेले आज मंदिराचे दैनंदिन कामकाज याच ठिकाणाहून केले जाते. इतर अष्टविनायकाच्या प्रतिमांप्रमाणे गणेशाचे मध्यवर्ती प्रतीक स्वयं प्रकट मानले जाते आणि हत्तीचे डोके, रत्नजडित डोळे आणि डावीकडे वळणारी सोंड वगळता क्वचितच कोणतीही वैशिष्ट्ये दिसतात. हे चिन्ह क्रॉस पायांच्या स्थितीत बसलेले आहे असे समजले जाते. हे चिन्ह इतर अष्टविनायकाच्या प्रतिमाप्रमाणे सिंदूरने मढवलेले आहे. मंदिरातील उत्सव असे आहेत. मंदिरात तीन मुख्य उत्सव साजरे केले जातात. गणेश चतुर्थी उत्सवाशी संबंधित गणेश प्रकट उत्सव हा उत्सव हिंदू महिन्याच्या भाद्रपद महिन्याच्या पहिल्या ते सातव्या दिवसापर्यंत साजरा केला जातो, जिथे गणेश चतुर्थी हा चौथा दिवस असतो. या निमित्ताने एक मेळा भरतो. माघोत्सव उत्सव गणेशाच्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ आयोजित केला जातो, गणेश जयंती, जो हिंदू महिन्याच्या माघाच्या चौथ्या दिवशी येतो. मंदिराचा उत्सव महिन्याच्या पहिल्या ते आठव्या दिवसापर्यंत साजरा केला जातो. एक मेळावा देखील आयोजित केला जातो. कार्तिक महिन्याच्या आठव्या दिवशी राम माधव पुण्योत्सव मंदिराचे सर्वात प्रसिद्ध संरक्षक माधवराव आणि त्यांच्या पत्नी रमाबाई यांच्या पुण्यतिथीचे स्मरण करतो, ज्यांनी त्यांच्या चितेवर सती गेली होती आणि त्यांच्यासोबत जाळले गेले होते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय चिंतामणी, जय गणेश.